हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सगळेजण कसे आहात? सगळेजण छान असाल अशीच अपेक्षा करते. तर आज मी बनवली आहे mini bag. माझ्याकडे एक टॉप होता जुना, तर त्याचं म्हटलं काय करावं म्हणून म्हटलं आज एक बॅग तयार करावी. तर त्यासाठी मी अशा आकाराचे दोन बघा हे फॅब्रिक घेतले होते. तर याच्यामध्ये मी कॅनव्हास आणि अस्तर आणि हे लावून स्पंज लावून तयार करून घेतले. याचं मेजरमेंट बघा तुम्ही. तर याची उंची आहे 9.5 इंच आणि रुंदी आहे याची साधारण 9 इंच. हे दोन प्रकारे मी तयार करून घेतलेले बघा. त्यानंतर हे एक बेल्ट म्हणजे साईडून लावण्यासाठी बघा 5 इंच रुंदी आणि 23 इंच लांबीचं एक पट्टी घेतलेली आहे. आणि ही चेन बघा जोडण्यासाठी इथं साधारण 2.5 इंच उंची आणि 9.5 इंच लांबी अशा पद्धतीने हे दोन तयार करून घेतले. आणि हे बेल्ट तयार करण्यासाठी 13.5 इंचाचे मी बेल्ट घेतलेला आहे उंची. तर हे बघा आपले बेल्ट तयार झालेले आहेत. आता जी पट्टी घेतली होती ना 23 इंचाची, ती मी दाखवते त्या पद्धतीने तुम्ही अशा पद्धतीने जोडून घ्यायची आहे. तर खूप कमी वेळामध्ये ही बॅग होती, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. ट्रॅव्हलिंगसाठी पण तुम्ही यातले मोठ्या साईजची करू शकता बॅग. तर आता बघा तुम्ही हे दुसरी साईड आहे ना, त्याला आपण तो जी बाजू जोडली ना ती दुसऱ्या साईडला आता अशा पद्धतीनं जोडून घ्यायचं आहे. जो 23 इंचाचा आपण मोठी पट्टी तयार केली होती ना ती, तर हे अशा पद्धतीने बघा शिलाई देऊन घ्यायची आहे. अगदी सोपे आहे आणि तुम्ही याच्यामध्ये म्हणजे वेगळ्या पद्धतीने पण तुम्ही ट्राय करू शकता. तर हे बघा अशा पद्धतीने. तर आता इथं जे मी बेल्ट आपण घेतले होते ना, हे अशा पद्धतीने शिवून घ्यायचे. तर इथं फक्त शिलाई देताना एक लक्षात ठेवायचं की वरच्या साईडला जे आहे ना तिथं आपल्याला बेल्ट अटॅच करायचे, तर तिथं शिलाई नाही द्यायची. मी तुम्हाला दाखवते कुठं शिलाई नाही द्यायची ते. तर हे बघा इथं जे आहे ना इथं शिलाई नाही द्यायची आपल्याला. तर आता दुसऱ्या साईडला पण अशाच पद्धतीने जोडून घ्यायचे आहे. तर हे बघा आता इथं बेल्ट कसा घालायचा दाखवते तुम्हाला. हे अशा पद्धतीने बेल्ट घालायचा आणि तिथं शिलाई देऊन घ्यायची. तर इथं डबल शिलाई आपण देऊन घ्यायची, कारण आपण बेल्ट इथं जोडलेले आहेत. तर आता तुम्ही बघू शकता. तर मी तुम्हाला म्हटलं ना की वेगळ्या पद्धतीने, तर इथं तुम्ही आपलं जे तांदळाचं पोतं असतं ते पण याच्यामध्ये घालून अशी बॅग तयार करू शकता. तर आता बघा ही जी पट्टी आहे इथं आपण इथं चेन लावून घ्यायची इथं अशा पद्धतीने. तर अगदी म्हणजे खूप कमी वेळामध्ये होणारी बॅग आहे ही, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. हे बघा अशा पद्धतीने इथं चेन लावून घ्यायचे. तर ह्याच्यामध्ये मी म्हटलं ना तुम्हाला मी स्पंज घातलेला आहे ना, तर इथे तुम्ही तांदळाचं तुमच्याकडे जर हे असेल पोतं किंवा ती पिशवी तांदळाची, तर तीसुद्धा मध्ये हे घालून आहे ना खूप छान बॅग होती तशी पण. तर तुम्ही तसंही करू शकता. तर माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर हे बघा हे अशा पद्धतीने तयार झाले. आता दुसऱ्या साईडला आपण चेन जोडून घ्यायचे अशा पद्धतीनं.
हे अशा पद्धतीने. तर हे मी शिल्लक कापडातून केलेले आहे. तुम्ही तुमच्याकडे जर नवीन कापड असेल तर तुम्ही त्याचीही करू शकता. तर आता इथं रनर फिक्स करून घ्यायचं आहे आपण. तर हे अशा पद्धतीने मी रनर फिक्स करून घेतलेला आहे. तर आता आपण ही बॅग पुन्हा उलट करून घ्यायची आहे, कारण आपल्याला फक्त आता दोन बाजू ज्या राहिल्या त्या फक्त जोडून घ्यायच्यात. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथं जे आहे ना राहिलेलं, तर इथं अशी शिलाई देऊन घ्यायची आहे व्यवस्थित अशा पद्धतीने. तर नक्की सांगा मला हे म्हणजे तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते, आणि तुमच्या प्रतिक्रिया खूप मोलाच्या आहेत माझ्यासाठी. आणि तुम्ही म्हणजे कुठून कुठून म्हणजे माझे व्हिडिओ बघताना कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्ही कुठून म्हणजे बघताय ते, म्हणजे मलाही कळेल की नाही का की माझे व्हिडिओ कुठं कुठं पाहिले जातात ते. तर हे बघा अशा पद्धतीने. तर इथं तुम्ही पायपिंग लावून पण इथं सिक्युअर करू शकता इथं बॅगला. तर आता ही बघा फायनल लुक आहे बॅगचा. तर माझी ही बॅग शिवलेली तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.